अध्याय 40. भास्कर शास्त्रांशी भेट आणि राजराजेश्वरी देवीचा महिमा. भास्कर शास्त्रांशी भेट. शंकर भट्ट आणि धर्मगुप्त यांचे विचित्र अनुभव. आम्ही अनेक साधनांनी प्रवास करत होतो. कधी पायी, कधी दोन बैलांच्या गाडीतून, तर कधी घोड्याच्या गाडीतून आमचा प्रवास सुरू होता. काही दिवस प्रवास करून आम्ही त्रिपुरांतक नावाच्या महाक्षेत्री पोहोचलो. आम्ही त्रिपुरांतकेश्वराचे दर्शन घेतले. दिव्य अनुभवाविषयी सांगायचे झाल्यास मला खूप विलक्षण अनुभव येत होते. आमच्याजवळ श्रीचरणांच्या दिव्य पादुका होत्या. आम्ही प्रवास करताना श्रीचरण स्वतः आमच्यासोबत प्रवास करत आहेत असे वाटत होते. आम्ही पाऊल टाकत असताना ती आमची पावले नसून श्रीचरणच आमच्या शरीरात राहून पावले टाकत आहेत असे आम्हाला वाटत होते. बोलताना सुद्धा आम्ही काय बोलत आहोत हे न कळता तेच आमच्याद्वारे बोलत आहेत असे वाटत होते. आम्ही जेवण करत असताना तेच आमच्या आतून जेवण करत आहेत असे वाटत असे. आमचे शरीर, मांस, रक्त, नाड्या सर्व काही श्रीगुरूंनीच व्यापलेले आहे असे जाणवत होते. जीवात्माच परमात्मा आहे हा सिद्धांत आम्ही ऐकला होता, परंतु शरीरात सर्वत्र श्रीचरणांचे चैतन्य भरलेले असून त्यांच्याशी कोणताही स्पर्श न होता केवळ अनुभव देणारी ही लीला आम्ही कधीही पाहिली किंवा ऐकली नव्हती. त्रिपुरांतकेश्वराचे पुजारी भास्कर शास्त्री होते. त्यांनी आमच्यावर खूप प्रेम केले. ते श्रीपीठिकापूरचे रहिवासी होते आणि पूजेसाठी तेथे त्यांची नियुक्ती झाली होती. ते षोडशी राजराजेश्वरी देवीचे भक्त होते. श्रीपीठिकापूर निवासिनी श्री कुक्कुटेश्वर महाप्रभूंची देवी श्री राजराजेश्वरी देवीने त्यांना स्वप्नातच मंत्रदीक्षा दिली होती. त्यांनी आम्हा दोघांना त्यांचे अतिथी म्हणून राहण्याची विनंती केली. आमच्याजवळ श्रीपादांच्या पादुका आहेत हे त्यांनी ओळखले. आम्ही त्या पादुका त्यांच्या पूजेच्या मंदिरात ठेवल्या. त्या पादुकांमधून दिव्य आवाजात असे शब्द बाहेर पडले, मुलांनो, तुम्ही किती धन्य आहात. या पादुकांची पूजा भास्करशास्त्रींनी करावी. सध्या तांब्याच्या रूपात असलेल्या या पादुका भास्करशास्त्रींच्या मंत्र उपासनेच्या बळावर काही वर्षांनी सोन्याच्या पादुकांमध्ये बदलतील. हिरण्य लोकातील काही महापुरुष त्या पादुकांना हिरण्य लोकात नेऊन त्यांची पूजा अर्चा करतील. त्यानंतर त्यांना कारण लोकात नेले जाईल. त्यानंतर महाकारण लोकात असलेल्या माझ्याकडे त्यांना आणले जाईल. मी माझ्या पादुका स्वतः धारण करेन. धारण केलेल्या सोन्याच्या पादुकांसह मी कारण लोकात येऊन तेथील दिव्यात्म्यांना आशीर्वाद देईन. त्यानंतर हिरण्य लोकात येऊन तेथील महापुरुषांना आशीर्वाद देईन. तेव्हा माझ्या पादुकांना तेजोमय सिद्धी प्राप्त होईल. त्यानंतर 18,000 महासिद्ध पुरुष त्या पादुकांना सोन्याच्या विमानातून माझ्या जन्मस्थानी नेऊन मंत्रोच्चारांसह दिव्य निरांजनांनी जमिनीखाली 360 हात खोलवर स्थापित करतील. तेथे सुवर्णमय देहकांती असलेले दिव्य नाग त्या सुवर्ण पादुकांची नित्य पूजा करतील. 64,000 योगिनींचे गण माझी पूजा करतील. त्या पादुकांना सुवर्णमय सिंहासनावर ठेवले जाईल. दररोज योगिनी आणि ऋषीगणांनी वेढलेला मी तेथेच दरबार भरवीन.
त्या भूमीला लागूनच वेगळ्या परिमाणांसह अदृश्य आणि अगोचर स्थितीत सुवर्ण पीठिकापूर असेल. सामान्य लोकांना जमिनीवरील प्राकृत पीठिकापूरच दिसेल. केवळ योगदृष्टी असलेल्यांनाच सुवर्ण पीठिकापूर दिसेल. माझ्या सुवर्ण पादुका जेथे स्थापित केल्या जातील त्या प्राकृत प्रदेशाच्या वरच्या भागात माझ्या पादुका पीठिकापूरमध्ये स्थापित केल्या जातील. त्यामुळे तुम्ही सर्व आनंदी राहा. भविष्यात अनेक चित्रविचित्र गोष्टी घडतील. माझ्या महासंस्थानात माझ्या पादुकांच्या दर्शनासाठी माझे भक्त मुंग्यांच्या रांगेप्रमाणे येतील. आम्ही अत्यंत आश्चर्य आणि आनंदात बुडून गेलो. श्री भास्करशास्त्री षोडशी राजराजेश्वरी देवीचे आराधना करणारे परमभक्त होते. मी त्यांना श्री राजराजेश्वरी देवीच्या वैभवाविषयी आम्हाला समजावून सांगण्याची विनंती केली. श्री राजराजेश्वरी देवी विवेकाचे प्रतीक.
तेव्हा ते म्हणाले, मुलांनो, राजराजेश्वरीचे चैतन्य हे आपल्या विचार करणाऱ्या मनाच्या आणि इच्छेच्याही पलीकडे असलेल्या विशाल क्षेत्रात वास करते. तिचे शुद्धीकरणाचे कार्य असे आहे की आपले विचार करणारे मन, जे सामान्यतः केवळ बौद्धिक शक्तीत रूपांतरित होते, त्याला ती विवेकात बदलण्यासाठी सहाय्य करते. आपल्या इच्छेच्या संकुचित मर्यादा ओलांडून तिला एक सुंदर व्यापकता प्राप्त व्हावी यासाठी ती कृपा करते. सामान्यतः शक्ती आणि विवेक एकत्र राहत नाहीत, परंतु राजराजेश्वरी देवीची कृपा झाली तर शक्ती आणि विवेक आपल्यामध्ये एकत्र राहतात. दिव्य चैतन्यात अनेक अनंत गोष्टी असतात. त्यांच्यासाठी आपले मन खुले व्हावे यासाठी ती मदत करते. विश्वात विशाल भावनांची वाढ होण्यासाठी ती आपल्याला सहकार्य करते. अत्यंत अद्भुत दिव्य ज्ञान प्राप्त करायचे असेल, शाश्वत दिव्य मातृशक्ती आपल्यात आणि विश्वात प्रगट व्हायची असेल किंवा स्थिर शांतीत महान कार्य साध्य करायची असतील तर तिची कृपा अत्यंत आवश्यक आहे. राजराजेश्वरी देवी अनंत विवेकाचे प्रतीक आहे. तिने जाणून घेण्याचा संकल्प केल्यास तिला अज्ञात असे काहीही नाही. सर्व विषय, सर्व जीव, त्यांचे स्वभाव, त्यांना चालवणाऱ्या शक्ती, या जगाचा धर्म आणि त्यासाठी योग्य वेळ ती जाणू शकते. तिच्यात पक्षपातीपणा मुळीच नाही. तिला कोणाबद्दल आपुलकी किंवा द्वेष नाही. साधनेच्या बळावर ज्यांनी भविष्याचे दर्शन प्राप्त केले आहे त्यांना ती विश्वासपात्र मानून आपले जवळचे म्हणून स्वीकारते. या राजराजेश्वरी शक्तीला वाढवणारे साधक आपल्या विवेकाच्या बळावर विरोधी शक्तींचा नाश करू शकतात. ती त्यांना जे फळ द्यायचे आहे तेच फळ देते. ती विश्वातील कोणत्याही गोष्टीशी संबंध न ठेवता म्हणजेच अलिप्तपणा बाळगून असते. ती प्रत्येकाशी त्यांच्या प्रकृतीनुसार, गरजेनुसार आणि क्षमतेनुसार वागू शकते. राजराजेश्वरी देवी आपली इच्छा कोणावरही जबरदस्तीने लादत नाही. जे उत्क्रांतीसाठी सहमत आहेत त्यांना त्यांच्या योग्यतेनुसार पुढे नेते. अज्ञानी लोकांना त्यांच्या अज्ञानाच्या मार्गावरच जाऊ देते. त्यांनी जोपासलेल्या स्वातंत्र्याचा ती आदर करते. त्यांचे भले होवो किंवा वाईट, ती त्याची पर्वा करत नाही.
तिची करुणा अंतही नाही, कधीही न संपणारी आहे. तिच्या दृष्टीने सर्व तिचीच मुले आहेत. असुर, राक्षस, पिशाच यांनाही ती आपलीच मुले मानते. तिची दया माणसांच्या दयेप्रमाणे आंधळी नाही. तिच्यात कितीही दया असली तरी ती विवेक कधीही सोडत नाही. परमात्म्याने आज्ञापिलेल्या मार्गावरून ती कधीही विचलित होत नाही. ती वापरत असलेल्या शक्तीचे केंद्र ज्ञानच आहे. त्यामुळे जर आपण तिची कृपा प्राप्त केली तर सत्य बाहेर येते आणि आपल्याला सत्यज्ञानाचा बोध होतो. तिची शक्ती मिळवण्यासाठी आपण कर्तव्यनिष्ठा आणि सत्यशोधन अविरतपणे केले पाहिजे. तेव्हाच आपण तिच्या कृपेस पात्र ठरू. मी पीठिकापूरचा रहिवासी असल्याने आणि श्रीपादांचे दयेस पात्र ठरल्याने राजराजेश्वरी दीक्षेत यशस्वी झालो. आज माझा दीक्षेचा दिवस आहे. मला जास्त वेळ ध्यानात घालवायचा आहे. श्रीपादांनी कोणत्या परिस्थितीत पीठिकापूर सोडले आणि ते प्रवासाला का निघाले हे मी तुम्हाला उद्या सांगेन. तुम्ही येथे येण्यापूर्वी श्रीपादांनी मी अर्पण केलेला चिंचेचा भात थोडासा स्वीकारला आहे. ते राजराजेश्वरीच्या रूपात दर्शन देतात. तो महाप्रसाद घेऊन तुम्ही सुद्धा ध्यानस्थ व्हावे असे त्यांनी सांगितले. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.